शिखरे आनंदाची सर तुम्ही करत राहावी, मागे वळून पाहता आमच्या शुभेच्छा स्मरणात राहावी. नाशिक मनपा हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे रुग्णालय व खोलेमळा UPHC centre, Nashik road इथं वैद्यकीय विभागातील मनपा वाहन चालक श्री निलेश देवगिरे यांना वाढदिवसाच्या मंगलमय शुभेच्छा. नाशिक शहराच्या परिसरात दैनंदिन घडणाऱ्या मोटारसायकल चोरीच्या गुन्ह्यांना प्रतिबंध करण्याच्या दृष्टीने उपाययोजना करणे व आळा घालण्याबाबत वरिष्ठांच्या आदेशान्वये दिनांक 27 जुलै 2024 रोजी गुन्हे शाखा युनिट 2 कडील पथकाला मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक विवेकानंद पाठक, राजेंद्र घुमरे, पोलीस हवालदार मनोहर शिंदे, चंद्रकांत गवळी, प्रकाश महाजन, वाल्मिक चव्हाण, पोलीस अंमलदार विशाल कुवर, समाधान वाजे, महेश खांड बहाले, तेजस मते, प्रवीण वानखेडे, स्वप्नील जुंद्रे अशांनी सामनगाव रोड चाळेगाव शिव रस्त्यावर वीटभट्टीजवळ नाशिक रोड इथं सापळा रचून इसम प्रथमेश भाऊसाहेब तानपुरे, वयवर्ष 20, राहणार ईश्वर कृपा बंगला, सामनगाव रोड, RPFC centre समोर, नाशिक रोड याने त्याच्या ताब्यात असलेल्या दोन चोरीच्या मोटारसायकली चोरी करण्याच्या दृष्टीने गिरायकांसोबत असल्याबाबत गोपनीय माहिती मिळाल्याने त्यास छापा टाकून कारवाई करून ताब्यात घेऊन सदर मोटरसायकलबाबत विचारपूस केली असता त्यानं सदरची मोटरसायकल नाशिक रोड पोलीस ठाणे हद्दीतून चोरी केल्याची कबुली दिली आहे. त्यावरून नाशिक रोड पोलीस स्टेशनकडील दोन मोटरसायकलचे गुन्हे उघडकीस आणून 70,000 रुपये किमतीचा मुद्देमाल ताब्यात घेऊन आरोपीस पुढील कारवाईसाठी नाशिक रोड पोलीस ठाण्यात जमा करून मोटारसायकलचे दोन गुन्हे उघडकीस आणण्याची उत्कृष्ट कामगिरी गुन्हे शाखा युनिट 2ने केली आहे. Maharashtra Kranti News साठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, नाशिक.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.